नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 10 सप्टेंबरचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरात जो कमी दाबा क्षेत्र तयार झालं होतं ते कमी दाबा क्षेत्र आता उडीसा या भागामध्ये सध्या स्थित आहे. तर या कमी दाबा क्षेत्रामुळे vidharbha तील बहुतांश भागामध्ये कालपासून जोरदार व काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची नोंद झालेली पाहायला मिळाली. आज रात्रीही vidharbha तील बहुतांश भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळेल. मात्र येणाऱ्या 24 तासानंतर या भागामध्ये हळूहळू पावसाचं प्रमाण हे कमी होण्याची दाट शक्यता आहे. मात्र ज्यावेळेला हे कमी दाब क्षेत्र उत्तर प्रदेशमध्ये जाईल तर या उत्तर प्रदेश याचबरोबर मध्य प्रदेशचा बहुतांश भाग असेल, राजस्थानचा जो पश्चिम भाग आणि दिल्ली या भागामध्ये पावसाचं प्रमाण असेल ते अतिशय जास्त वाढण्याची शक्यता. मात्र येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यातील कोणत्या विभागामध्ये व कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस व काही भागामध्ये पावसाचं प्रमाण कसं राहील याबद्दलची आपण अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. येणाऱ्या 24 तासाचा पावसाचा विचार केला, सर्वप्रथम vidharbha कडून पाहिलं तर vidharbha तील भंडारा, याचबरोबर गोंदिया, नागपूरचा जो पूर्वेकडील भाग असेल, पारशिवनी, रामटेक, मौदा, कुही, उमरखेड, भिवार, कामठी, जवळ हा भाग असेल, या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर या ठिकाणी ऑरेंज अलर्टही जारी करण्यात आलेला आहे. याचबरोबर गडचिरोलीचा विचार केला, आरमोरी, कुरखेडा या भागामध्ये मुसळधार पाऊस, तर गणगोरा, गडचिरोली, चामोर्शी, इटापल्ली आहे या संपूर्ण गडचिरोलीचा विचार जर केला तर हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. चंद्रपूरचा विचार केला तर चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग असेल, चिमूर, शिंदेवाडी, ब्रह्मपुरी, याचबरोबर नागपूर, नागभीड या तालुक्यामध्येही जोरदार पावसाची शक्यता. मात्र जो दक्षिण भाग असेल, भद्रावती, वरोरा, मूल, चंद्रपूर, गोडपिंपरी या भागामध्ये हलक्या पावसाची दाट शक्यता आहे. तसेच वर्धाचा विचार जर केला तर वर्धातील संपूर्ण वर्धा जिल्हा असेल, याच्यामध्ये देवकी, वर्धा, आर्वी, कारंजा, आष्टी, समुद्रपूर, हिंगणघाट या भागामध्ये तुरळक व काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. मात्र उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या ते काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर यवतमाळचा जर विचार केला, यवतमाळचा जो पश्चिम भाग असेल, द्वारका, दिग्रस, पुसद, महागाव या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा व संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला तर हलक्या पावसाची शक्यता, याही ठिकाणी विजेच्या कडकडाचा पावसाची शक्यता. या मात्र येणाऱ्या 24 तासानंतर या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे हळूहळू कमी येईल. याचबरोबर अमरावतीचा जर विचार केला तर चिखलदरा धरण हा उत्तरेकडील भाग, तसेच अंजनगाव, सुरजी, दर्यापूर, अचलपूर, याचबरोबर वरुड हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्येही हलक्या व काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. बरोबर संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला, भातुकली, अमरावती, तिवसा, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर रेल्वे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाचं प्रमाण हे हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण अकोला जिल्ह्याचा विचार केला, अकोला जिल्हा उत्तरेकडील भाग आणि दक्षिण भाग, पातूर, बार्शी, टाकळी, मूर्तिजापूर या भागामध्ये जोरदार पाऊस, तसेच संपूर्ण मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता जास्त आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर रिसोड, वाशिम, मनोरा, बांगपूर आणि मालेगाव हा दक्षिण भाग असेल, या दक्षिण भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता. तसेच बुलढाण्याचा विचार केला तर चिखली, लोणार, सिंदखेड राजा या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर उत्तरेकडील जळगाव, जामोद, संग्रामपूर या दोन तालुक्यामध्येही जोरदार पाऊस, मात्र जो मध्यवर्ती भाग असेल त्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो.
आपण खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता आहे ती नंदुरबार जिल्हा. नंदुरबारमध्ये अक्कलकुवा, भडगाव, तळोदा, शहादा या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मात्र नंदुरबार आणि nagapur हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. धुळ्याचा विचार केला तर धुळे, शिरपूर आणि शिंदखेडा हा जो जळगाव जिल्ह्याचा जो भाग असेल, शेजारीचा भाग असेल, या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच साक्री जिल्ह्याचा तालुक्याचा विचार केला, साक्री तालुक्यामध्ये हलक्या व काही भागामध्ये फक्त मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. जळगावचा जर विचार केला चोपडा, यावल, रावेर, याचबरोबर पारोळा आणि अमळनेर, तसेच एरंडोलचा काय भाग असेल व जळगाव शहरचा काय भाग असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकते. संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्याचा नांदगाव, येवला, मालेगाव, सटाणा तसेच पश्चिमेकडील भाग असेल पेठ सरगणा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता, पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे. याचबरोबर नाशिक, दिंडोरी, कळवण, चांदवड, निफाड, सिन्नर या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर Marathwada चा जर विचार केला तर Marathwada तील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडचा मध्यवर्तीपासून उत्तरेकडील जो भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी, काही भागामध्ये फक्त तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगरचा जो दक्षिण भाग असेल वैजापूर, खुलताबाद, औरंगाबाद, पैठण या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. जास्त जोरदार त्या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर जालनाचा दक्षिण भाग असेल, बीड संपूर्ण जिल्हा, लातूर संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा या भागाचा विचार केला तर ड्राय weather राहण्याची शक्यता या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचा पावसाची शक्यता नाही. मात्र स्थानिक पातळीवर जर ढग निर्माण झाले तर 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. आपण पश्चिम Maharashtra चा विचार जर केला, पश्चिम Maharashtra आतील संपूर्ण पश्चिम Maharashtra याच्यामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, अहमदनगर असेल, याचबरोबर सोलापूर आणि पुणे जिल्हा या संपूर्ण पश्चिम Maharashtra मध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्ये ढग निर्माण होईल व 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र अन्यत्र मात्र कोणत्याही स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणामध्येही ढगाळ वातावरण राहू शकतं, काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम सिंधुदुर्गचा विचार केला तर देवगड, कणकवली, मालवण, वेंगुर्ला या 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं, पावसाचं प्रमाण हे कमी असेल. याचबरोबर रत्नागिरीचा विचार केला तर मंडणगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी, राजापूर, लांजा या भागामध्येही क्वचित हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. रायगडचा विचार केला तर रायगड, ठाणे, पालघर याचबरोबर Mumbai असेल याही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण काही वेळापुरतं असेल, काही वेळापुरतंच हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जोरदार पाऊस याही ठिकाणी नाही. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.